नमस्ते मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये मित्रांनो आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की आता अर्जुनने आता प्रियाला अडकवण्यासाठी म्हणजेच प्रियाचा भांडा फोडण्यासाठी त्याने चांगलाच खूप मोठा प्लॅन हा केलेला असतो. आता अर्जुन हा आपल्या म्हणजेच आता प्रियाच्या रूममध्ये येतो आणि आता तो प्रियाच्या रूममध्ये आल्याच्यानंतर तो आपल्या गुडघ्यावर बसतो आणि तो प्रियाला म्हणत असतो की प्रिया, माझी खूप मोठी चूक झाली, आजपर्यंत मी तुला समजलोच नाही आणि मला हे कसं काय कळलं की मी तुझ्यावर खूप प्रेम करतो आणि मी मनापासून तुझ्यावर प्रेम करतो, असं म्हणत तो गुडघ्यावर बसतो. आता हे प्रियाला काही विश्वासच होत नाही की अर्जुन असा कसा बोलताय म्हणून. पण आता प्रियाला हे विश्वास पटला पाहिजे म्हणून आता अर्जुन खूप काही खोटं काही तो प्रियाला म्हणत असतो आणि तो म्हणत असतो, तिला पूर्णपणे तो आपल्या प्रेमाचा विश्वास देत असतो आणि तो म्हणतो की प्रिया, मी तुझ्यावर खूप प्रेम करतो आणि मला तू खूप दिवसापासूनच आवडते, पण मी सायलीमुळे मी तुला काही बोलत नव्हतो, असा सुद्धा तो अर्जुन आता प्रियाला म्हणत असतो. आणि आता अर्जुनने आता प्रियासाठी एक चाळसुद्धा आणलेली असते आणि ती पैजण आता तो तिला घालणारच आणि ती आता प्रियाला तो म्हणतो की हे बघ प्रिया, मी हे तुला अडकवण्यासाठी आणलेले आहे. तेव्हा आता प्रिया काही समजतच नाही. तेव्हा ती अर्जुनला म्हणते की काय? तर आता अर्जुन तिला म्हणतो की नाही, मी हे पैजण तुझ्यासाठी आणलेली आहे आणि हे मी तुझ्या पायात आता घालणार आहे. तर आता अर्जुनचा हा प्लॅन असतो की आता जर तो आता प्रियाच्या पायाला आता ते पैजण घालणार तेव्हाच त्याला प्रियाच्या पायावर जर खरंच जन्मखून असेल तर ती त्याला दिसेल म्हणून. तर आता अर्जुनातल्या मनातल्या मनात म्हणत असतो की आता हे बघ प्रिया, जर मी आता ही पैजण तुला घातल्याच्या नंतर जर तुझ्या पायावर खरंच जन्मखून आहे की नाही हे मला कळणार आहे आणि जर खरंच तुझ्या पायावर जन्मखून नसेल तर तुला आता तुझा पर्दाफाश मी कसा करतो आणि तुझा भांडा कसा फोडतो हे तू बघच, असं आता अर्जुन मनातल्या मनात म्हणत असतो. आता मित्रांनो, आता तेव्हाच आता अर्जुन आता प्रियाला आता ती पैजण तिच्या पायामध्ये घालतच असतो, पण आता त्याला खूप मोठा धक्काच लागतो. आता मित्रांनो, आता हे आपल्याला येणाऱ्या भागामध्ये समजणार आहे, कारण की आता जर आता प्रियाला जर ही गोष्ट पहिलेच कळलेली असेल की अर्जुनचा प्लॅन आहे की त्याला पैजण घालावी म्हणून, जर प्रियाला हे सर्व समजलं असेल तर प्रियाने पहिलेच तिने आपल्या पायाला जन्मखून ही केलेली असेल. जर तिला जर नसेल कळलं तर अर्जुनला तिच्या पायावरील जन्मखून ही दिसणार नाही. आता या मालिकेमध्ये पुढे आपल्याला काय काय होणार आहे हे नक्कीच आपल्याला खूप मोठा ट्विस्ट या मालिकेमध्ये पाहायला मिळणार आहे. तर बघत राहा ठरलं तर मग. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Thank you.